मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता फॅक्टरीतले कामगार सगळेजण तिथे जेवण वगैरे करत असतात आणि आता मालती त्यांची मजा बघत असते. तर आता लगेच त्यांची ती मजा बघत असते आणि तिथे आबा येतात आणि म्हणतात की मालती, हे सगळं तुमच्यामुळं शक्य झालं आहे, हे सगळं तुम्ही केलं ना, ह्यामुळे हे सगळं काही शक्य झालं आहे असं म्हणते. तर आता लगेच ते म्हणते की हो ना, हे सगळं माझ्यामुळे शक्य झालं, पण हे बघा तुम्ही पण याच्या मागे खूप मेहनत केली. ती पण आबासोबत प्रेमाने बोलायला लागते आणि आबा पण तिच्यासोबत. आबा म्हणतात की हे बघा मालती, तुम्ही जर माझ्या पाठीशी उभा नसता ना तर एवढं सगळं घडलं नसतं. तुम्ही मला साथ दिली आहे ना, त्यामुळे एवढं सगळं घडून आलं आहे. मला तर खूप भारी वाटतंय मालती, खरंच ना, खरंच सांगतो मालती, तुम्ही खरंच खूप चांगले आहात. तुम्ही मला साथ दिली ना, त्यामुळं मला एवढं सगळं करता आलं आहे आजपर्यंत. तर इकडं इंद्र राणीजवळ येतात आणि राणी म्हणते, बघितलं का इंद्र सर, किती छान एकत्र आलात ना दोघंजणं, कायम असेच हसरे आणि सोबत राहावे असंच वाटतं मला. तर आता इंद्र म्हणतो की हो ना, मला पण असंच वाटतंय. तर आता इकडं इंद्र आणि जो विक्रांत आणि उर्मिला असतात ते दोघं बोलत असतात आणि आता लगेच तो विक्रांत म्हणत असतो की बघितला का उर्मिला कशी एकत्र आलेत. तर आता लगेच उर्मिला म्हणते की हो ना, ती राणी बोलली आणि हे लगेच पगळले, यांना काय एवढंच लागतं, पगळते नुसते आणि यांना काही काम नाही ना, यांना काय करायचं आहे दुसरं, यांना काही घेणं नाही आहे त्याचं, हे लगेच गोड होतात. ती राणीमुळं हे सगळं घडतं आहे, आपल्याला राणीचाच काहीतरी बंदोबस्त करावा लागेल असं ते बोलत असतात. तर आता इकडं जे राणी आणि इंद्र आहे ते घरी येतात आणि इंद्र तिथे काहीतरी डेकोरेट करत असतो. तेवढ्यात राणी तिथे येते आणि इंद्र म्हणतो की राणी थांब थांब, तिकडे बघ तिकडे बघ, 5 मिनटं थांब ना पण. तर आता राणी म्हणते की काय झालं आहे, का थांब म्हणताय तुम्ही इंद्र सर? तर इंद्र म्हणतो की थांब म्हटलं ना तुला 5 मिनटं. तर आता राणी म्हणते की लगेच इंद्र म्हणतो की आता बघ इकडे. तर आता राणी म्हणते की हे कोणासाठी आहे, हे कशासाठी बनवलं इंद्र सर तुम्ही? तर आता तो म्हणतो की राणी हे सगळं तुझ्यासाठी आहे. अगं तुझ्यासाठीच बनवलं आहे मी हे तर, अगं तुला तुझ्या अभ्यासासाठी, आता मला वकील व्हायचं आहे का तुला? अगं कोणाला वकील व्हायचं आहे आता, तुलाच वकील व्हायचं आहे ना, मग तुझ्यासाठीच बनवलं हे, दुसऱ्या थोडी कोणाशीसाठी बनवलं असेल मी, तुझ्यासाठीच हे सगळं बनवलं आहे. तर आता तिला लय आनंद होतो. ती म्हणते की वाव इंद्र सर खरंच किती छान बनवलं, मला तर खूप आवडलं इंद्र सर हे, खरंच ना किती छान बनवलं आहे तुम्ही असं म्हणते. तर आता राणी पण म्हणते की खरंच इंद्र सर तुम्ही खरंच खूप ग्रेट आहात, आम्हाला खूप आवडलं हे सगळं असं म्हणते. तर आता इकडं जी राणी आहे ती आबांकडे येते आणि म्हणते की आबा तुम्हाला एक सांगू का मी, अहो मालती आईला आपल्याला थोडा वेळ द्यावा लागेल, अहो त्या खरंच चांगल्या आहेत, पण त्या बघितलं ना किती चांगल्या वागल्यात, अहो आबा आपण थोडे दिवस त्यांच्यासोबत चांगलं वागायला हवं, अहो त्यांचा राग जाईल, तुम्ही काळजी करू नका असं राणी बोलते. तर इकडं राणीच्या आईला त्रास होत असतो, तिचं कंबर वगैरे दुखत असतं आणि लगेच ती म्हणते की बापरे खूप कंबर दुखत आहे तो बुवा. तर आता लगेच बुवा म्हणतात की या राणीला फोन करू का, हॉस्पिटलमध्ये जाऊयात आपण. तर ते म्हणते की नको नको, उगाच तिला कशाला टेन्शन, गोळी द्या मी गोळी घेते मग बरं वाटतं का बघते. तर आता ती गोळी घेते पण तिला अजूनच त्रास होत असतो. तर आता बुवा म्हणतात की हॉस्पिटलमध्ये जावं लागतं की काय माहिती, खूप त्रास होतोय का असं म्हणते. तर आता इकडं जी राणी ते असतात, तर आता राणी ते तिथेच असतात. तर राणी आता या रूममध्ये येते आणि परत आता रात्री अभ्यासाला बसते सगळं आवरल्यावरती. तेवढ्यात आता इंद्र तिची मजा बघत असतो चोरून आणि राणीला आठवतं की इंद्र तिची मजा बघतोय. ते तिथे इंद्र दोनदा तीनदा बघते, पण इंद्र लगेच तिकडे बघतो आणि झोपायचं नाटक करतो. तर आता लगेच राणी उठते आणि पाठीमागं जाते आणि तिकडून येते आणि बघते तर इंद्र झोपायचं नाटक करत असतो. तर ती राणी, तो म्हणतो की राणीला काय पाठीला डोळे का, हिला सगळं दिसतं वाटतं. आणि तो बघतो तर आता राणी जो इंद्र आहे तो तिथे बसलेला असतो, तो लिहित असतो. तर आता जी राणी आहे ती राणी तिथे नसते. तर तो म्हणतो की राणी कुठे गेली असेल, सगळीकडे इकडे तिकडे बघतो पण राणी दिसत नाही. तर तो म्हणतो राणी, तर आता लगेच तर राणी मागून येते, म्हणते काय झालं इंद्र सर, का असं करताय? तर आता लगेच राणी म्हणते की इंद्र सर तुम्ही हे सगळं कशासाठी करताय मला सांगा बरं, अहो कशासाठी करताय, तुमचं माझ्यावर प्रेम आहे की काय आहे, मी तुमची लागते कोण, का मला कोणत्या नात्याने तुम्ही माझ्यासाठी एवढं सगळं करता? तर आता लगेच ती म्हणतो, तो म्हणतो की हे बघा मी कशासाठी करतोय माहिती का, अहो मला वाटतं, माझ्या मनाला वाटतं की तुमची शिकण्याची इच्छा आहे त्यामुळं मी करतो असं म्हणतो आणि इंद्र पण झोपतो. तर आता सकाळी सकाळी इंद्र इकडं वर्कआउट करत असतो. तेवढ्यात राणी तिथे येते आणि इंद्र रात्रीच आठवत असतो. राणी म्हणते की इंद्र सर, तर आता इंद्र बघतच नाही लवकर. तर आता लगेच इंद्र म्हणतो की नंतर ती लगेच वर्कआउट करायला लागते आणि लगेच तो म्हणतो की काय करतेस राणी, तुला झेपत आहे का, हे जमत आहे का? तर आता राणी म्हणते की मग काही जमत नाही का, तुम्हाला काय वाटलं जमायचं नाही का मला? आणि ती उचलत टिप्स मारत असते. तेवढ्यात आता इंद्र म्हणतो की जमणार नाही तुम्हाला हे. तर आता राणी मारून दाखवते. तर आता लगेच तो म्हणतो की जमतंय तुम्हाला हे सगळा, राणी सगळ्याच हुशार आहात तुम्ही असं म्हणतो. आणि आता राणी आवरायला निघून जाते. तर आता इकडं जी उर्मिला आहे ती उन्हाला सण याला झोपलेली असते सनसेटला. तर आता लगेच तेवढं तिथं विक्रांतीला शोधत असतो, म्हणतो की कुठं गेली आहे तू? तेवढ्यात ती येते आणि लगेच ती म्हणते की ते झोपेला असते. तर तो म्हणतो की काय पडली की काय, काय झालं उर्मिला? तर ती म्हणते की अहो सनसेटचा आनंद घ्या, अहो असं घेतल्याने खूप भारी वाटतं, शरीरासाठी चांगलं असतं. तर तो राग येतो आणि तो तिथून निघून जातो. तर आता इकडं सगळेजण नाश्ता करायला बसतात आणि सगळेजण नाश्ता करत असतात. तेवढ्यात आता इकडं लगेच जे नाश्ता करत असतानाच आता लगेच इकडं बोलणं निघतं. तर आता लगेच जी उर्मिला आहे तर सगळे चिकू म्हणते की खरंच न तू राणी नाश्ता एकच नंबर बनवला बरं का, खूप आवडला आम्हाला. तर आता लगेच आवडलं म्हणते म्हणल्यावरती आता लगेच त्यांना ते म्हणतात की एवढं काय झालं त्याच्यामध्ये, अहो पोहे तर आहे साधे, आवडायला काय झालं? रत्ना काकी म्हणतात अगं राणी काही पण बनव पण खूप छान लागतं राणीच्या हातचं असं बोलते. तर आता ती म्हणते की हो ना राणी खरंच खूप छान बनवलं आहे तू, आम्हाला खूप आवडलं राणी हे सगळं. तर आता लगेच ती म्हणते की हो ना. तर आता लगेच ती म्हणते की हो. तर आता लगेच त्यांना ते खायला लगेच सगळे खात असतात. तेवढ्यात आता उर्मिला म्हणते एवढं काय, तर पोहे कोणी बनवतं? तर लगेच आता व चिकू म्हणते की तुम्ही बनवता का उर्मिला वहिनी, तुम्हाला येते बनवता असं बोलते. आणि आता इकडं जो विक्रांत आहे तो म्हणतो की तू फॅक्टरीत जा इंद्र आणि मला बाहेर क्लायंटकडं काम आहे, मी तिकडे जातो. तर इंद्र म्हणतो ठीक आहे. पण राणीमध्येच म्हणते की मला माझ्या आईला भेटायला जायचं आहे, तिचं आजारी आहे. तर इंद्र म्हणतो काळजी करू नको राणी, मी तुला सोडायला येईल असं बोलतो. बघूया आता पुढील भागात काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.